Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मंगळवारच्या मध्यरात्री एकाच दिवशी चोरट्यांच्या टोळीनं भंडारा शहरातील 9 तर जवाहरनगर परिसरातील 3 अशा एकूण 12 दुकानांना लक्ष्य करून दुकानांचे कुलूप तोडून शटर वाकवून वेगवेगळ्या भागात असलेल्या दुकानांमध्ये चोरी करून चोरटे रोख व मुद्देमाल घेऊन पसार झाले होते. दुसऱ्या दिवशी मंगळवारला सकाळी काही नागरिकांनी सदर प्रकार दिसून आला. तसेच दैनंदिनीप्रमाणे दुकानदार मालक हे दुकान उघडण्यास गेले असता त्यांना दुकानाचे कुलूप तुटून व शटर वाकवलेल्या अवस्थेत दिसताच दुकानात चोरी झाल्याचे लक्षात आले. दरम्यान वेगवेगळ्या भागातून दुकानांमध्ये चोरी झाल्याचे कळताच सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. चोरांनी केलेल्या चोरीच्या घटना या CCTV कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झाल्या होत्या. चोरीच्या घटनांची भंडारा व जवाहरनगर पोलिसांनी गांभीर्याने दखल घेत तपासाचे चक्र गतीने फिरवत 24 तासात आरोपींचा शोध घेऊन 5 जणांना जवाहरनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. आशुतोष रावेर आणि मनीष चौधरी तसेच 3 अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. तर प्रकारातील अन्य 3 फरारी आरोपींचा शोध पोलीस पथकाकडून सुरू आहे.
पोलीस स्टेशन जवाहरनगर तसेच भंडारा पोलीस स्टेशन कारदा हद्दीमध्ये एकाच रात्री 3 ते 4 घरफोड्या झालेल्या होत्या. त्या संदर्भात आरोपी शोधकामी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशानुसार माननीय ॲडिशनल SP Katkade sir, आमचे SDPO doctor Bagul sir यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये जवाहरनगरची टीम, पोलीस स्टेशन भंडाऱ्याची टीम, कारदा टीम तसेच LCBचे पोलीस निरीक्षक चिंचोलकर साहेब यांची टीम यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही 4 टीम नागपूरच्या दिशेने रवाना झालो होतो आणि गोपनीय खबरेवरून मिळालेल्या माहितीनुसार त्या ठिकाणी आम्ही 2 आरोपीला ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला अटक करण्यात आलेलं आहे आणि इतर 3 त्यांच्यासोबत जे साथीदार आहेत त्यांनासुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यातील 3-4 गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. अजून आरोपीचा इंटरोगेशन सुरू आहे. तसेच एक LCBची टीम आमची नागपूर शहरमध्ये त्यांच्या शोध.
लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातील मतदान शुक्रवारी आटोपले तरी महाराष्ट्रातील काही मतदारसंघात महायुतीचे उमेदवार अद्याप जाहीर झाले नाहीत. ठाण्यामध्ये महायुतीची बऱ्यापैकी ताकद आहे, मात्र या मतदारसंघावर शिवसेना शिंदे गट आणि भाजपा या दोघांकडूनही दावा करण्यात येत असल्याने तेथील तिढा अद्याप सुटलेला नाही. दरम्यान ठाण्यातील लोकसभेच्या जागेवरून शिवसेना ठाकरे गटाचे नेत्या सुषमा अंधारे यांनी महायुतीला टोला लगावला आहे. इथे साक्षात नरेंद्र मोदी यांनी उमेदवारी अर्ज भरला तरी सुद्धा ही जागा राजन विचारे हे मोठ्या मताधिकाऱ्याने जिंकतील, सुषमा अंधारे यांनी म्हटले आहे.
केंद्र सरकारने गुजरातमधील पांढऱ्या कांद्यावरील निर्यातबंदी उठवल्याचा मुद्दा आता महाराष्ट्रात प्रचाराचा मुद्दा बनला आहे. विरोधी पक्षांनी यावरून केंद्र सरकारवर टीका करणे सुरू केले आहे. देशभरात पांढरा कांदा निर्यातबंदी असताना मोदी सरकारने ऐन निवडणुकीत गुजरातमधील 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यातीस मंजुरी देऊन महाराष्ट्रासह देशभरातील शेतकऱ्यांवर अन्याय केला आहे, अशी टीका खासदार शरद पवार यांनी केली. माढा लोकसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारसभेत बोलताना पवार यांनी मोदी सरकार शेतकऱ्यांना भेदभावाची वागणूक देत असल्याचे आरोपही केला. छत्रपती घराण्याचा मान कसा ठेवायचा हे आम्हाला कोणीही शिकवू नये. संभाजीराजे छत्रपती यांचा मान आम्ही ठेवलाच आहे. काँग्रेसच्या नेत्याने पराभव समोर दिसत असल्याने लोकसभा उमेदवारीची आपल्या गळ्यातील माळ शाहू महाराज यांच्या गळ्यात घातली. काँग्रेसने शाहू महाराजांचा राजकीय बळी देण्याचं काम केलं आहे, असा आरोप शिंदे गटाचे नेते राजेश क्षीरसागर यांनी केला. ते शुक्रवारी कोल्हापूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. महिलांना बचत गटाच्या माध्यमातून सक्षम करून स्वतःच्या पायावर उभे करण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. आता विधानसभा आणि लोकसभेत महिलांना 33% आरक्षण देण्याचे त्यांनी जाहीर केले असल्याने 2026 मध्ये दोन्ही सभागृहात महिलांचा टक्का वाढणार आहे. त्यामुळे आगामी काळात मंचावर आपली जागा कमी करून महिला आमदार खासदारांना जागा द्यावी लागेल, अशी गुगली टाकत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक नेत्यांची झोप उडवली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजल्यापासून महिन्याभराने महामुंबईत आता खऱ्या अर्थाने मतसंग्रामाला सुरुवात झाली आहे. मुंबईतील 10 लोकसभा मतदारसंघात शुक्रवारपासून उमेदवारी अर्जांची विक्री सुरुवात झाली. मुंबई शहर, उपनगर, ठाणे, कल्याण, भिवंडी आणि पालघर या मतदारसंघातून एकूण 389 उमेदवारी अर्जांची नोंदवली गेली. पालघरमधून एक तर कल्याणमधून दोघांनी अर्ज दाखल केले आहेत. जनगणना होऊन आता एक तप लोटले आहे. मधल्या काळात पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. जागतिक लोकसंख्येच्या बाबतीत भारताने चीनला मागे टाकले. लोकसभा निवडणुकीत तब्बल 97 कोटी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. यावरून मतदारांच्या संख्यावाढीचा अंदाज यावा. महाराष्ट्रात महामुंबई परिसरात मतदारांची संख्या गेल्या 5 वर्षात लक्षणीय पद्धतीने वाढली आहे. त्यात महिला मतदारांची संख्या पुरुषांच्या तुलनेत कमी असल्याचे अधोरेखित होत आहे. असे असले तरी मतांचा टक्का वाढणार का याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
गेल्या 2 वर्षापूर्वी जगभरात धुमाकूळ घालणाऱ्या स्वाईन फ्लूचा धोका पुन्हा समोर येण्याची भीती आहे. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात स्वाईन फ्लूचा शिरकाव झाला आहे. मालेगावातील स्वाईन फ्लूने दोघांचा मृत्यू झाला आहे. या दोघा रुग्णांवर रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. मालेगावात स्वाईन फ्लूची एंट्री होऊनही दोघा जणांचा मृत्यू झाल्यानंतर आरोग्य यंत्रणा सुस्त आहे. दरम्यान नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावे असे आवाहन मालेगाव महापालिकेकडून करण्यात आले आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर उर्से टोल नाक्याजवळील आडेगावाच्या हद्दीत एका खासगी प्रवासी बसचा टायर फुटल्याने बसने पेट घेतला. या आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाली. ही दुर्घटना सकाळी 7च्या सुमारास घडली. अपघातग्रस्त बसमध्ये 36 प्रवासी होते. बस चालक आणि प्रवासी यांनी प्रसंग सावध राखून बसमधून बाहेर पडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचे महायुतीचे त्रागंडे 2 दिवसात सुटेल अशी चर्चा असताना यात पुन्हा नवा ट्विस्ट आलाय. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षात संघर्ष सुरू असताना धर्म अभ्यासक महर्षी पंचायतन सिद्धपीठमचे पीठाधीश्वर अखिल भारतीय संत समिती धर्म समाजाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष महंत अनिकेत शास्त्री निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.